आद्यवीर आद्य क्रांतिगुरू वीर लहुजी साळवे यांच्या जयंतीनिमित्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मातंग आघाडीच्या वतीने सर्व पदाधिकारी या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय आमचे नेते प्रदीपभाऊ कांबळे यांच्या उपस्थितीमध्ये या सगळ्याचे नियोजन केलेलं आहे. या ठिकाणी आमचे पुणे शहराचे शहराध्यक्ष आमचे मार्गदर्शक माधवजी भडकवाड आपलं मनोगत व्यक्त करतील असं मी विनंती करतो.
सर्वांना सप्रेम जय लहुजी. आज 14 नोव्हेंबर क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतामध्ये आज ही जयंती उत्साहाने साजरी होत आहे. त्यातच हा विषय घेऊन Republican Party of India Matang Aaghadi Pune शहराच्या वतीने तसेच पश्चिम महाराष्ट्राच्या वतीने पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंची जयंती आम्ही प्रचंड भव्य मिरवणुकीने या लहुजी समाधीवर आणलेले आहे. या उत्सवाचं एकच कारण आहे की सर्व समाजाने एकत्र येऊन आपण एकजुटीनं देशासाठी कार्य केलं पाहिजे आणि आपण समाजासाठी कार्य केलं पाहिजे. लहुजी वस्तादांची एक शिकवणच होती, जगन तर देशासाठी, मरण तर देशासाठी. मग आपलं परम कर्तव्य आहे की आपण देशासाठी काहीतरी केलं पाहिजे. या दृष्टिकोनातून आमच्या संपूर्ण RPI Matang आघाडीची टीम या लहुजी वस्ताद साळवे जयंतीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहे आणि हा कार्यक्रम आम्ही अतिशय थाटात केलेला आहे. याबद्दल मी आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचे, पदाधिकाऱ्यांचे आभार मानतो आणि त्यांचे स्वागत करतो. जय लहुजी.
पुणे शहराच्या महिला शहराध्यक्ष नेहाताई पवार आपलं दोन शब्द बोलतील.
जय भीम, जय लहुजी. क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळव्यांना अभिनंदन करते, अभिवादन करतीये. नेहाताई पवार.
भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील क्रांतिकारांचे गुरुवर्य आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांची 231वी जयंती पुणे शहरात अतिशय जोमात पार पडली. यावेळी Republican Party of India Athawale गट मातंग आघाडीच्या वतीने पाटील इस्टेट ते राष्ट्रीय स्मारक असणाऱ्या संगमवाडी इथपर्यंत ही रॅली पोहोचली.
यानंतर आमच्या पश्चिम महाराष्ट्राच्या मातंग आघाडीच्या महिला शहराध्यक्षा आरती डावरे या आपले मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना जय भीम, जय लहुजी. आज आपण इथे आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलेलो आहोत. तर त्यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना मी खूप खूप शुभेच्छा देते. जय लहुजी.
नेते प्रदीप भाऊजी कांबळे हे आपले मनोगत व्यक्त करतील.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, जगद्गुरु सशस्त्र क्रांतीचे जनक क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण परमपूज्य नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये व भारतीय स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्या ज्या महामानवांना योगदान दिले या सर्वांना प्रथमतः Republican Party of India Matang आघाडीच्या वतीने अभिवादन करून आज क्रांतिगुरू वीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या जयंतीनिमित्त या कार्यक्रमाला सर्व उपस्थित असलेले Republican Party of India Matang आघाडी सर्व पदाधिकारी व समाज बांधव बंधूंनो, या देशामध्ये क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी जी लढाई लढलेली आहे ती फक्त कुठल्या समाजाची किंवा जातीची किंवा धर्माची नसून भारतीय स्वातंत्र्याची लढाई होती बंधूंनो. त्यामुळे कोणी असं समजायचं नाही की क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे फक्त मातंग समाजाचे होते. हे सगळ्यात पहिलं डोक्यातलं काढून टाकलं पाहिजे प्रत्येकाने. कारण देशाचे स्वातंत्र्य, देशात काय फक्त एकच जमात राहत नाही, एक समाज राहत नाही किंवा एकच धर्म नाहीये. संपूर्ण देशामध्ये प्रत्येक समाजाची माणसं, प्रत्येक धर्माची माणसं राहतात. आणि अशा एवढ्या मोठ्या देशाला स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात योगदान दिलं अशा महामानवाला Republican Party of India Matang आघाडीच्या वतीने मनापासून या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली वाहतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
जय लहुजी, जय लहुजी.
खूप खूप धन्यवाद मनापासून. आलेल्या सर्व मातंग समाजाच्या वतीने, रिपब्लिकन पार्टी वतीने सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
Republican Party of India Matang Aaghadi Pune शहर, पश्चिम महाराष्ट्र, पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा यांच्या वतीनं भव्य प्रमाणात आम्ही मिरवणूक आणलेले आहे. या लहुजी वस्ताद साळवेंनी जगेंतर देशासाठी मरेंतर देशासाठी या तत्वाशी एकनिष्ठ राहून सर्व समाजाला इंग्रजांविरुद्ध लढून एक भारतीय स्वातंत्र्याला स्वतंत्र मिळवून देण्यामध्ये खूप मोठा महत्वाचा आहे. तसेच भारतामध्ये मुलींची शाळा ज्या महात्मा फुले दाम्पत्यांनी सुरू केली, या महात्मा फुले दाम्पत्याला संरक्षण देण्याचं काम हे आमच्या लहुजी वस्ताद साळवेंनी केलेलं आहे. याच्यामुळं या आपल्या भारत देशातील माता भगिनी शिकून आज त्यांनी राष्ट्रपती पदापर्यंत गौरव मारलेला आहे. याच्यामुळं लहुजी वस्ताद साळवेंना खरंच शिक्षण महर्षी म्हणण्यात एकदम योग्य ठरेल असे मला वाटते. या महान पुरुषाची जयंती करण्याबद्दल आप संपूर्ण भारतामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे आणि या महापुरुषाची समाधी संगमवाडी येथे असल्यामुळे शिवाजीनगर हा अतिशय आनंदायी आणि रसरसून गेलेला असा प्रभाग आहे. याच्यामुळं या लहुजी स्मारक कमिटीने अतिशय या संस्थेचे अध्यक्ष अशोक भाऊ लोखंडे यांनी अतिशय मोठमोठ्या संकटांना तोंड देऊन आणि लहुजी समाधीसाठी मुंबईपर्यंत पायी वारी करून या समाधीचं अस्तित्व त्यांनी अस्तित्वात आणलं आणि सर्व समाजाला एकत्र घेऊन त्यांनी या लहुजीची समाधीची मुहूर्तमेढ राहून आज 60% काम या समाधीचं पूर्ण झालेलं आहे. असे अशोक भाऊंचं आमच्या RPI Matang आघाडीतर्फे सहर्ष स्वागत आहे. आणि या अशोक भाऊंनी आम्ही ज्या ज्या वेळेस या लहुजी समाधीवर येईल त्यावेळेस आम्हाला त्यांनी मान सन्मान देऊन आमचे यथेच्छ सन्मान केलेला आहे आणि नेहमी ते आम्हाला सहकार्याने मार्गदर्शन करत असतात. तसेच या समाधीला आमचे माजी नगरसेवक आशाताई साने आणि राजभाऊ साने यांचे खूप मोलाचे योगदान आहे. ज्यावेळेस ही समाधी उखडलेली होती या समाधीचं बांधकाम या राजभाऊ सानेंतर्फे अतिशय लक्ष घालून तयार करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांचंही आमच्या मातंग आघाडीतर्फे सरचे स्वागत आहे. याच्याबद्दल मी आलेल्या सर्व लहुजी प्रेमींचे स्वागत करतो आणि समाधी लवकरात लवकर पुढच्या वर्षीपर्यंत तयार होऊन या समाधीचं मोठ्या प्रमाणात उद्घाटन करावं अशी मी अपेक्षा करतो. जय हिंद, जय लहुजी, जय भीम. करत आहे क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंचा, क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा, महात्मा फुलेंचा, प्रदीपभाऊ कांबळे यांचा. मित्र हनुमंत मित्र साहेब.
Majha India news, Sangamwadi, Pune.